युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे रुग्णालयांचे मोठ्या थाटात उद्घाटन सोहळा संपन्न अनेक मान्यवरांनी केला शुभेच्छाचा वर्षाव वैद्यकीय क्षेत्रामध्ये अद्ययावत तंत्रज्ञान आणि लोकांच्यासाठी दर्जेदार सुविधा उपलब्ध होणं गरजेचे आहे सरकारी त्याचबरोबर खाजगी तत्वावरील चांगल्या सुविधांचासुद्धा पुरस्कार आणि प्रोत्साहन केले गेले पाहिजे असे मत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले सांगली जिल्ह्यातील मिरध्यातील युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर के रुग्णालयाचे उद्घाटन मंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले याप्रसंगी आंबेडकर हे बोलत होते यावेळी खासदार विशालदादा पाटील आमदार सुरेशभाऊ खाडे आमदार इंद्रिस नायकवाडी ज्येष्ठ संपादक संजयजी भोकरे भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे जनसुराजचे नेते समीत कदम यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते उच्च दर्जाच्या आरोग्य सेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील पंचेचाळीसहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्र येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभं केले आहे या रुग्णालयात एकाच छताखाली सर्व समावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या दिल्या जाणार आहेत युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय हे एकशे पन्नास बेडचे असून साठ बेडचा सा क्रिटिकल केअर विभाग आहे अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसूज्ज कॅथलॅब टीम आहे डायलिसिसची सुविधा आणि नवतंत्रज्ञान ऑपरेशन थेटर्स सिटी स्कॅन यू एस जी एक्स रे लॅबोरेटरी असून या रुग्णालयात चोवीस तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे डॉक्टर दिलीप तकले डॉक्टर शिरीष चव्हाण डॉक्टर शिशीर गोसावी सौ सानिका प्राणी डॉक्टर शबाना मुजावर डॉक्टर विनोद परमशेट्टी डॉक्टर रियाज उमर मुजावर डॉक्टर सुरेश तांबोळी डॉक्टर सोमशेरवर पाटील डॉक्टर विक्रमसिंह जाधव डॉक्टर अमित गाडवे डॉक्टर अमित जोशी डॉक्टर सारंग गो गोसावी डॉक्टर अभिमान पवार डॉक्टर आरती पवार डॉक्टर विश्वनाथ पाटील डॉक्टर गीता कदम डॉक्टर गौरव फल्ले डॉक्टर अनुराग चव्हाण डॉक्टर रोहित कदम डॉक्टर अविनाश पाटील डॉक्टर भास्कर प्राणी डॉक्टर जयधवल भोमाज डॉक्टर योगेश दमगे डॉक्टर सुधीर कदम डॉक्टर राहुल गोसावी डॉक्टर अंकिता गोसावी डॉक्टर रणजित पाटील डॉक्टर अश्विनी पाटील डॉक्टर साबेरा तांबोळी डॉक्टर कौसर मुल्ला डॉक्टर आदिती फल्ले आणि डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेदृत्व तज्ञ डॉक्टरांनी एकत्र देऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभं केले आहे मुळं आणि काय फरक पडेल युनिक हॉस्पिटलच्या निमित्तानं एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टरांच्या माध्यमातून सुद्धा लोकांना सेवा देण्याचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीच्या हॉस्पिटलची सुरुवात होती अलीकडच्या काळामध्ये विशेषतः वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय व्यवसाय असा तो फरक होतोय त्याच्यामध्ये वैद्यकीय सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून एक उत्कृष्ट ज्याचा उपयोग हॉस्पिटल मुंबई अशा पद्धतीचं काम डॉक्टर्सनी सुरू केले याचा आदर्श महाराष्ट्रात सगळेच डॉक्टर्सनी घ्यावा आणि आरोग्य सेवा ही लोकांच्या सेवेसाठी भूमिका किंवा अशा पद्धतीच्या आजच्या कार्यक्रमात एक चांगला संदेश निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय कार्यक्रमात काल धैर्यशील माने सांगितले की आधुनिक जनतेला मनातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या कालच्या कार्यक्रमात बोलले बे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे सर्वसामान्य माणसांच्यासाठीचं निश्चितपणाने एक असामान्य नेतृत्व आहे साहजिकच त्यांनी घेतलेले निर्णय त्यांचं काम करण्याची पद्धत त्यांच्याविषयी लोकांच्या मध्ये असणारी प्रचंड उत्स्फूर्तता या सगळ्यांमुळेच ती उत्स्फूर्त अशा पद्धतीची प्रतिक्रिया नोंदवलेली आहे निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने डायनॅमिक काम ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं काम आमचे नेते निश्चितपणे करतात मंगेशकर रुग्णालयात जो का प्रकार घडला त्या प्रकारानंतर तुम्ही बाकीच्या रुग्णालयाला काय आदेश दिले जातात मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं ज्या पेशंटला त्रास झाला किंवा वैद्यकीय सेवा देण्यामध्ये विलंब झाला अशा पद्धतीची घटना भविष्यात घडून यासाठी योग्य त्या पद्धतीची एस ओ पी आपण शासनाच्या तर्फे जाहीर आहे आणि त्या पद्धतीचं मॉनिटरिंग सुद्धा महाराष्ट्र आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं मी करतो एक समिती गठीत करण्यात आली त्या समितीनं मंगेशकर आहे तसेच आता मंगेशकर आनामधून घेतलेला घेण्याचा घेतलेला आहे असं राज्यपालांसाठी तुम्ही कोणते आदेश देणार खर तर ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदी झालेल्या संस्थांच्याबद्दलची काही नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे अशा पद्धतीनं निधी घेणं किंवा रक्कम घेणं अपेक्षित नाही आणि त्याबद्दलची चौकशी समिती काम करते ती चौकशी समितीचा रिपोर्ट अंतिम त्यानंतर त्याच्याबद्दल अधिक स्पष्ट होईल परंतु एकूणच प्रकार बघितल्यानंतर मात्र निश्चितपणानं ज्या पद्धतीनं ट्रस्ट ऍक्ट खालच्या रूल्स रेग्युल्युशनचं अभॉल्युशन केलं केलं या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं अतिशय कमी